नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज अर्धापूर शहरामध्ये श्री गजानन महाराज मंदिरामध्ये आपण पाहू शकता प्रकट दिनानिमित्त या ठिकाणी भव्य असं मूर्तीचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचं या ठिकाणी पाहू शकता, खूप छान असं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे भक्तांकडून. या ठिकाणी गजानन महाराज यांच्या मंत्राचा जप सुद्धा करण्यात येत आहे. खूप छान असं या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. फुगे, लाइटिंग असेल, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पडदे आपण पाहू शकता. फुलांचा झुंबरही करण्यात आलेला आहे. खूप छान असं अर्धापूर शहरातील फुलेनगर या ठिकाणी हे मंदिर आहे. आमच्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हीही सुद्धा आज प्रकट दिनाच्या दर्शन घेऊ शकता आणि सर्व भक्तगणाला मी शुभेच्छा देतो. गजानन महाराजांची पालखी सुद्धा आपण पाहू शकता, किती सुंदररित्या अशी सजवण्यात आलेली आहे. अर्धापूर शहरातील फुलेनगर या ठिकाणी पाहू शकता आपण. आमच्यासोबत तुम्हीही गजानन महाराज, नरेंद्र महाराज यांचं दर्शन घेऊ शकता. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त आपण पाहू शकता या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व भक्तगण मिळून या ठिकाणी प्रसादासाठी मेहनत करत आहेत.
नमस्कार माझा श्री गुरु माऊली ज्ञानेश्वराची. पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान की, संत शिरोमणी गजानन महाराज की, रामचंद्र भगवान. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.